तुम्ही या सगळ्या महिला मंडळ आपण जो सोबत उपस्थित घेतलेला आहे, काय वाटतंय, महिला मंडळ कसं आपलं ते ताकद दाखवणार विधान भवनावर?
मी मीना भागवतकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाची महिला प्रदेश अध्यक्ष. आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघ जशा पद्धतीने काम करत आहे, त्याच पद्धतीने महिलांनी सुद्धा, कारण की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते की कुठल्याही समाजाचा जर विकास व्हायचा असेल आणि विकास बघायचा असेल, तर त्या समाजाचे महिलांचा सहभाग किती आहे, त्या महिलांचा किती विकास झाला यावर त्या समाजाचा आहे. आणि कुठलंही जर धोरण, कुठलंही जर आपल्याला निर्णय करायचा असेल, कुठलंही आंदोलन करायचं असेल किंवा सामाजिक परिवर्तन करायचं असेल, तर आपल्याला महिलांना सोबत घेणं खूप गरजेचं आहे. की कुठेतरी हिंदू परंपरा असल्यामुळे महिला मागे असतात, पण त्या अंधश्रद्धेतून बाहेर येऊन आपल्याला महिलांना जास्तीत जास्त काढायचं आहे, कारण की आर्थिक उन्नती करायची आहे. घराचं जर इक्वॅलिटी म्हणतो, घरात जर म्हणतो महिला आणि पुरुष आहे, मग ह्या दोघींनी पण का पुढे यावं नाही? त्याच्यामुळे आमच्या महिला सुद्धा आलेल्या आणि महिला सुद्धा आता रोजगाराला लागलेल्या आहेत, जेणेकरून जेंडर इक्वॅलिटी जोपर्यंत समाजात येणार नाही, तोपर्यंत समाजाचा खऱ्या अर्थाने सामाजिक आर्थिक विकास होणार नाही. त्यामुळे आता आम्ही सुद्धा महिलांना, आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ही गोष्ट कळलेली आहे आणि संविधानाने हिंदू कोड हिंदू जेव्हा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तर आमचंही काही कर्तव्य म्हणून आम्ही सर्व महिला भगिनी इथे उपस्थित झालेलो आहे.
तुम्ही यंग तरुण मुली आहात, तुम्ही काय धोरण घेऊन तुम्ही आज या मोर्चामध्ये आलेले आहात?
सगळ्यात नमस्कार, माझं नाव सारिका भागवतकर आहे. ॲक्च्युली आमच्या यंगस्टर्सला माहीतच नाही की आमचं कल्चर या आमचं राष्ट्र चर्मकार हे काय आहे. त्यांना माहीत करून द्यायसाठी मी पण आज या मोर्चामध्ये सहभाग झाली आणि मला असं वाटते की आम्हा सगळ्यांना आमचं रविदास महाराजाबद्दल आम्हाला सगळ्यांना माहीत असायला पाहिजे. त्यामुळे मी आज
Thank you.
चर्मकार संघाच्या नेतृत्वाखाली, घोलप साहेबांच्या नेतृत्वाखाली तर आपण कुठेही न थांबता एका हाकेला आलं पाहिजे आणि या सरकारच्या छाताडावर पाय देऊन मागण्या मंजूर करून घेतल्या पाहिजे, हे मी ग्वाही देतो.
आहे. ॲक्च्युली मला हे बोलायचं आहे की आपल्या जातीचं जो महामंडळ आहे, तिथून आपल्याला कोणत्या गोष्टीसाठी कर्ज पाहिजे आहे तर त्याच्यात भरपूर अडचणी येत आहे. आता जसं आम्ही आता आताच रिसेंटमध्ये 1,40,000चा लोन घेतला, त्याच्यामध्ये भरपूर प्रोसिजर करायला लागले.
कारण नानासाहेब काय असे साधारण माणूस नाही. नानासाहेब घोलप हे एक असं व्यक्तिमत्व आहे की चर्मकार समाजाचं पाय पाणी काढणारे व्यक्तिमत्व आहे.
तर हे सर्व का बरं? जेव्हा आपल्या महामंडळाला एवढा पैसा निधी प्राप्त आहे तर आपल्याला काही अटी कमी करायला पाहिजे.
कारण त्यांना आपण सपोर्ट करणं ही काळाची गरज आहे. जर आपण त्यांना सपोर्ट केला नाही तर आपलंही नाव निशाण कुठे राहणार नाही.
कोणत्या 5 लाखाच्या लोनसाठी गव्हर्नमेंट गॅरंटर, आता हा गव्हर्नमेंट गॅरंटर आणायचा कुठून? आपल्या जातीमध्ये तर एवढे काही गव्हर्नमेंट ड्युट्या आहेच नाही.
अमर आहे,
तर त्यासाठी या सगळ्या योजनाची आपल्याला म्हणजे मदत व्हावी, बस माझं एवढंच म्हणणं आहे.
विजय असो.
समाजाचे प्रश्न
आणि मित्रांनो, चौथी मागणी अशी आहे की जे जे महामंडळामध्ये जे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्याला अ की ब कळत नाही, कुठला कागद कुठे लावावं हे सुद्धा कळत नाही. हे कॉन्ट्रॅक्ट बेसचे जे कर्मचारी आहेत यांना त्यांना तत्काळ निलंबित करून चर्मकार समाजाचे तिथं कार्यकर्ते भरती केले पाहिजे. कारण आमच्या गेल्या 17-18 वर्षापासून फायली आहेत, पण त्यांना एक कागद गवसत नाही. 17 मधल्या फायलीचा कागद गवसत नाही, 18 मधल्या गवसत नाही किंवा मागच्या 6 महिन्याखालच्या सुद्धा गवसत नाही. तर मग हे तिथं काय करतात? नुसतं पंख्याखाली बसून फोनवर बोलून खाजं फिरत राहतात. फक्त महामंडळाचा पैसा तिथं उडीतात, आपल्याला एका रुपया देत नाहीत. कारण आपण जागी नाही. आपण जागी नसल्यामुळे ते हवेखाली बसून पैसे खातात. आपण कागदामध्ये पैसे वाटून टाकतो जवळचे.
आज जे मोर्चा काढण्यात येत आहे विधानभवनावर, तुम्ही आज कुठून आलात तुम्ही?
मी संभाजीनगरहून आले. प्रमिला चिंचोळे अध्यक्ष आहे मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाची.
3-3च्या लाईन लावा फक्त. अनिल काकडे,
2008ला पण आम्ही मोर्चा काढलेला होता.
ज्ञानेश्वरजी काकडे साहेब कुठं असतील तर त्यांना विनंती आहे की त्यांनी इकडे माईक कडे यावं.
आम्हाला मान्य, आमच्या मान्य सगळ्या मान्य म्हणजे सगळ्या ज्या अटी आणि नियम आहेत ते पूर्ण करणार होते, पण त्यावेळेस न केल्यामुळे आम्हाला आणखी या आज या तारखेला आम्हाला मोर्चा काढावा लागतो.
नानासाहेब बोलत आहेत त्यांना. ज्ञानेश्वरजी काकडे.
पर्याय नसल्यामुळे आम्ही सगळे अटी आणि नियम हे यांच्याकडून वदवून घेणार आहे आणि काम पूर्णपणे करून घेणार आहोत.
आपण नांदेडहून आलेले आहे.
सर्वांनी झेंडे आणि फलक हातामध्ये घ्या, कोणी लाजायचं नाही.
बोला बोला, काय धोरण घेऊन तुम्ही आज मोर्चा काढत आहे?
आपल्या मागण्या आहेत, त्यासाठी आपण आपल्या मागण्यांचा फलक हातामध्ये घेतला पाहिजे.
काय मागणी आहे तुमची? तुम्ही कुठून आले?
ज्ञानेश्वरजी काकडे यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
मी ज्योती जमुना शिवाजी सोनटक्के, राष्ट्रीय चर्मकार महासंघाची युवती जिल्हा अध्यक्ष आहे.
ज्ञानेश्वरजी काकडे कुठं असतील त्यांना विनंती आहे त्यांनी इकडे माईककडे येण्याची कृपा करावी.
मी नांदेडवरून आलेली आहे. आम्ही 1 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे आझाद मैदान येथे मोर्चा काढला होता आमच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून.
ओलक साहेब त्यांना बोलवत आहेत.
त्यावेळेस आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. परत आम्हाला नागपूरमध्ये यशवंत स्टेडियम पासून विधानभवनापर्यंत हा मोर्चा काढावा लागला, कारण आमच्या मागण्या व्हाव्यात म्हणून.
आपल्या ज्या मागण्या आहेत, संत रविदास चर्मोद्योग विकास महामंडळाचं थकीत कर्ज माफ करण्यात यावे, संत रविदास महाराजांच्या नावाने विद्यापीठ सुरू करण्यात यावं, संत रविदास महाराजांच्या जयंतीला सार्वजनिक सुट्टी देण्यात यावी, संत रविदास कौशल्य.
आणि जर आताही आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, परत आम्ही अशी आंदोलने करू, मोर्चे काढू, हवं तर खूप मोठ्या संख्येने अजून रस्त्यावर उतरू. हे माझी शासनाला विनंती आहे की आम्हाला हे करायला न लावता आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावा. धन्यवाद.
ते निघाल राहील बस बस. नागपूर का मोर्चा?
अच्छा, आंदोलन देताना
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
आवाज दो. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा संत शिरोमणी गुरु रविदास महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
बस.
मी डॉक्टर शांताराम कारंडे, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. सर्वप्रथम मी एका वेगळ्या गोष्टीकडे लक्ष वेधतो. 2 दिवसापूर्वी अमित शहा गृहमंत्री आहेत, त्यांनी एक विधान केलं. त्या विधानाचा मी निषेध व्यक्त करतो राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही एवढ्या वेळा नाव घेता, तर आतापर्यंत देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला देव स्वर्गात भेटला असता वगैरे असं उद्धान केले. तर ते विधानाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आमच्या मागण्या ऑलरेडी मान्य झालेल्या आहेत, त्याला साक्षीदार मी स्वतः आहे. सह्याद्री अतिथीगृहामध्ये 12 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्र्यांनी सगळ्या मागण्या ऐकून त्याच्यावर चर्चा करून जवळजवळ 2.5 तास 3 तास चर्चा झाली आणि मागण्या तत्वतः त्यांनी जागेवर मान्य केल्या. पण त्यानंतर त्याची अंमलबजावणी नाही झाली. अंमलबजावणी झाली नाही म्हणून आम्ही पुन्हा 1 ऑक्टोबर 2024 रोजी माधवराव गायकवाड यांच्या संकल्पनेतून जो मोर्चा निघाला, प्रचंड मोर्चा, तो आझाद मैदानावर नेला. 5,500 ते 6,000 लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा सुद्धा आमच्या मागण्या मान्य करतो सांगितलं, आचारसंहितेच्या आधी तुमचा GR निघेल, तेही झालेलं नाहीये. आणि म्हणून चर्मकार समाज हा खवळलेला आहे. आणि चर्मकार समाजाला फक्त जर तुम्ही तोंडाला पानं पुसत असाल तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या निमित्ताने एवढं सांगतो.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा.
अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. आज नागपूर येथे मोर्चासाठी जे आयोजन माननीय बबनरावजी घोलप साहेबांनी जे आवाहन केलं होतं आम्हाला, त्यासाठी आम्ही सांगलीहून इथं मोर्चासाठी सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. तर आमच्या मागण्या अशा आहेत की आतापर्यंत आमच्या समाजाला कोणत्याही राजकीय पक्षांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत न्याय दिलेला नाही आणि दिला नव्हता. आणि तो न्याय आम्ही आमचा हक्क म्हणून आम्ही मागण्यासाठी इथं मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत.
जे तुम्ही माजी सामाजिक मंत्री घोलप साहेबांच्या अध्यक्षतेखाली इथे आलेले आहात.
हो.
परंतु घोलप साहेब जेव्हा सामाजिक मंत्री होते तेव्हा त्यांनी कोणत्या कोणत्या मुद्द्यांना घेऊन संसदेमध्ये बोलले होते ते विधानसभेला?
विधानसभेला त्यांनी सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी राष्ट्रीय चर्मकार चर्मोद्योग महामंडळाच्या जे अध्यक्षपदी म्हणजे त्यांच्या कर्मचारी नियुक्ती होती ती त्यांनी 100% भरलेली होती. आणि सर्व समाजामध्ये SC समाजामध्ये लोकांना त्यांनी भरपूर न्याय दिलेला आहे. आणि त्या दरम्यान त्यांनी आश्रमशाळा सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये संपूर्ण एकट्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या काढलेल्या नव्हत्या, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्यांनी योग्य पद्धतीनं न्याय दिलेला होता. त्याच्यानंतर आज तागायत कुठल्याही समाज कल्याण मंत्र्यानं आपल्या म्हणजे जो समाज कल्याण मंत्री असतो तो SC, ST, NT, OBC सोडून SC, ST ह्या लोकांच्या वर्गाकरता समाज कल्याण कार्य करत असतं. तर त्या कुठल्याही या दोन्ही वर्गातल्या समाजाकडे कुठल्याही समाज कल्याण मंत्र्यांना आज तागायत लक्ष दिलेलं नाही.
परिचय द्या सर.
मी प्रभाकर चव्हाण, राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्राचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. बबनराव घोलप साहेबांनी यापूर्वी चर्मकार समाजाच्या मागणीसाठी जानेवारी महिन्यामध्ये फार मोठा मोर्चा आयोजित केला होता मुंबईमध्ये. तर त्यावेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आत्ता असलेल्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यावेळेला मागण्याला आम्हाला मान्यता दिली होती आणि त्या मान्यतेची आचारसंहितेपूर्वी त्याची अंमलबजावणी करण्याचं म्हणले होते, परंतु आजपर्यंत त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही. यासाठी आदरणीय बबनराव घोलप साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज नागपूरच्या मोर्चामध्ये सहभागी झालो आहोत. बबनराव घोलपांच्या कारकिर्दीमध्ये समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी 16 गिरण्या मागासवर्गीयांच्यासाठी दिलेल्या आहेत आणि 132 त्यांना आश्रम, बाल आश्रम आणि याचे आश्रम दिलेले आहेत.
घोलप साहेबांना वगळता तुमच्या समाजाचे 7 ते 8 विधायक आता विधानसभेला आहे, तर त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत की फक्त ते समाजाच्या नावावरती वोटिंग घेतात आणि चुप बसतात, याबद्दल काय म्हणणं आहे?
म्हणूनच त्यांनी समाजासाठी कार्य करावं, समाजासाठी मदत करावी, समाजाच्या येणाऱ्या अडचणीला मार्ग सांगावा, त्यांनी आपल्या मदत करावी, हीच आमची अपेक्षा आहे.
अगर त्यांनी तुमच्या अपेक्षेला भंग केलं तर समोरच्या वेळेला त्यांना तुम्ही काय सबक शिकवणार?
त्यांना सबक अशी शिकवणार की आम्ही आमच्या ज्या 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 मतदारसंघात तुम्ही उभारला तिथे जाऊन त्यांच्या विरोधात निश्चित प्रचार करणार आणि त्यांना पाडायसाठी प्रयत्न करणार.
ठीक आहे, thank you.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
सगळी एनर्जी स्टेडियममध्ये संपू नका, रस्त्याला पण एनर्जी ठेवा.
अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.